नमस्कार, मी कृष्णा नाईक, नाशिक नेचरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण आलो आहोत साने गुरुजी नगरमधील पुरातन असे महालक्ष्मी मंदिराच्या इथे. या मंदिराविषयी अधिक माहिती सांगतील. तुमचं काय नाव?
प्रशांत तारे, राहणार साने गुरुजी नगर. आणि मी पूर्वीपासून इथं आज 55-60 वर्ष झाली इथं आम्ही राहतो, तेव्हापासून ही देवी प्रसिद्ध आहे. गवळी नाही या नावाने सगळेजण तिला म्हणजे यायचे, पूजेला यायचे, पूजा करायला यायचे भक्त सगळे. आणि खूप खूप प्राचीन असं हे मंदिर आहे. नवसाला पावणारी ही देवी आहे जशी. नंतर कालांतराने हळूहळू मग बाकीचे यांनी पुजाऱ्यांनी बाकी इथल्या काही लोकांनी इथं मग जीर्णोद्धार करून मंदिराचं मोठी मूर्ती बसवली. आणि नवरात्रात इथं 10 दिवस कार्यक्रम असतात, उत्सव असतात, 10 दिवस लोक गर्दी असती, खूप होम हवन असतो. आजच इथं आज नवरात्रीचा अष्टमीचा होम हवन झालेला आहे. आणि खूप असं प्रख्यात असं आज हे जुनं मंदिर आहे.
आषाढ महिन्यात इथे गवळी समाजाची यात्रा भरते.
बोला.
घागरी घेऊन येतात.
सर्व भाविकांनी दर्शनास यावे ही माझी नम्र विनंती.
गवळी लोकांची देवी म्हणून प्रसिद्ध आहे.
हा.
हा, गवळी नाही म्हणूनच ओळखतो, असंच म्हणतात देवीला आमच्या.
गवळी नाही म्हणून प्रसिद्ध आहे.
फार पुरातन मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. आम्ही श्रावण महिन्यात अशा वेळेला इथे प्रत्येक जण
किती वर्षापासून आपण
आता 50-60 वर्षापासून तर
ते
जास्त आठवत नाही, आठवत नाही, आठवत फार
आम्ही येतोच आहे. पण त्याच्या आधी असेल तिथे काही हा
आमच्या जन्माच्या अगोदरची आहे. आता आमचं 30 50 वय
आमच्या जन्माच्या अगोदर
60-65
आहेत समजा.
छोटं पहिलं छोटंच मंदिर होतं.
हा, बरोबर.
मंदिरात असं वाकून आत जायला लागायचं. साती आसरा वगैरे सगळं तिथं पहिल्यापासूनच होतं.
हा, एकदम छोटं मंदिर होतं.
एकदम छोटं मंदिर होतं. मग कालांतराने जसजशी लोकसंख्या वाढत गेली, जसजसे भाविक येत गेले, तसतसं मग आपले सगळे गवळी समाज म्हणा सगळ्यांनी त्यांचा जीर्णोद्धार केला. मग मोठ्या देवीची स्थापना केली, मूर्ती वगैरे मोठी बसवली. आणि त्याच्यानंतर आता खूप नवरात्रात इतर वेळेसही खूप गर्दी चालू असते. लोक आषाढ महिन्यात निवद घेऊन येतात.
आषाढ महिन्यात
आम्ही स्वतः येत असतो.
आम्ही दोघे घट बसवतो.
हा, घट स्वतः बसवतात इथं. आपले इथले सगळे बाहेरचे पण असतात, गवळी समाजाचे पण सगळे लोक येतात.
पंचक्रोशीमधून
पंचक्रोशीमधून सर्व नागरिक येत असतात. अशी नवसाला पावणारी देवी आहे महालक्ष्मी माता. जय.
सरांनी आपल्याला विस्तृत स्वरूपात देवीबद्दलची माहिती दिली व हे सर्वात नाशिक रोडमधील सर्वात पुरातन मंदिर आहे आणि नाशिक रोडपेक्षा नाशिकमधून पण आणि अख्ख्या महाराष्ट्रातून पण या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी भक्तगण येत असतात. तरी बाकीच्यांनी पण इथे दर्शनासाठी यावे ही नम्र विनंती. जय माता दी.
जय माता दी.
नवरात्रीचे ना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महालक्ष्मी माते की जय.
माता की जय.
गौरी नाही की.
जय.
भ्यो नमः. पूर्णावती देवे नमो नमः. नमो देवे महादेवे शिवाये सत नमः. नम प्रकृते भद्र पैसे का जाते काही नाही. नमो देवे महादेवे शिवाये सद नमः. नमो प्रकृते भद्राय नियता प्रन्दास्मकं श्री तुळजा भवानी माता की जय. स्वाहा. इदं महालक्ष्मी नमः. ते जे उरलेलं पत्रावळीचं द्रव्य आहे ते सगळं टाका त्याच्यामध्ये. अग्न हे पत्रावळी टाकायचे नाही, द्रव्य टाकायचं सगळं टाका, दोघांनी मिळून टाका. पूर्णावतीं समर्पयामि. सगळं टाकून द्यायचं. तुपाची धार धरायची. चला पातीलं हातामध्ये घ्या उजव्या हातामध्ये. हे गौऱ्या लावून द्या भाऊ. चला बारीक धार लावा. ओम अग्निगिर देवता वातो देवता सूर्यमा देवता चंद्रमा देवता वसो देवता रुद्रो देवता सद्याते नमः भवे भवाय नमः वामदेवाय नमः इष्टाय नमः सृष्टाय नमः बलिविक्रमबलाय नमः. ओम अग्रं त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् देव शान्ति नंद शान्ति ग्रदवे शान्ति रापा शान्ति ओकदया शान्ति वनस्पतिया शान्ति विश्वे देवा शान्ति सर्वगो शान्ति शान्तिरेव शान्ति समा शान्तिरेधि. यतो यथा समयसे ततो नो अभयं गुरु शन्न कुरु प्रजाभ्यो भयं नः. पशुभ्यः सुशान्तिर्भवन्तु. जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा शिवभद्रे स्वाहा स्वधा नमस्ते जय चामुण्डे जय भूतार्ति हरणे जय सुरगति देवी कालरात्रिः नमस्ते महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा. पूर्णाहुतिं समर्पयामि. त्या भांड्याचा वास घ्यायचा आहे, थोडस तूप चाटायचं दोघांनी बोटाने. ओम दर्शन प्राशनम. वास ठेवून द्या तिथं. ताट घ्या हातामध्ये, तिकडं एक ताट घ्या आता आरती करायची आपली.